दवाखाना चांगले. अगोदर आलतात का कधी?
माझे झाले की दोन्ही डोळ्याची इथे.
झाले का? मग आता काय प्रॉब्लेम आहे? आता काय झाले तुम्हाला?
आता नाही काय झालं, मालकाला आणले.
कुठे मालक? ऍडमिट आहेत का? ऑपरेशन झाले का?
नाही अजून, आता इथे.
व्हायचंय का? बरोबर बरोबर. ऑपरेशनला किती खर्च सांगितलाय?
नाही खर्च काय
काहीच खर्च नाही का? फ्री मध्ये का? तुम्ही
फुकटच. हा, आमची ना पुरीला आणलेला आहे इथं.
किती वर्षाची पोरगी आहे?
14 वर्षाची तर आहे, बारकी आहे.
अगो बाई, तिच्या डोळ्याला काय झालंय?
तिराळ बघती जरा.
मग होते म्हणले का डॉक्टर नीट?
हा, होतंय म्हणजे काय नाही.
आणि खर्च नाही काय नाही? बरं ना.
थोडीशी रेशन कार्ड, आधार कार्ड.
हा हा, ते वेगळं असेल रेशन कार्ड.
हा, हे रेशनचं आपलं.
कसलं कलरचं आहे ते?
आमचं पिवळं आहे.
हा, ते पिवळ्या रेशन कार्डाला सगळी सोय आहे.
हा,
कुठल्या गावावरून आला तुम्ही?
आमचं उस्मानाबाद. हा, भांडारवाडी म्हणून आहे, केरडीचं कसं.
उस्मानाबादच्या पुढं कुठं? भंडारवाडी म्हणून त्या जिल्ह्यामध्ये. धाराशिव म्हणायचं आता.
हा, धाराशिवच हा बदललं नाव आता ते.
हा, नाही आता धाराशिवच म्हणायचं. तुम्ही कुठून आला?
हा, आम्ही सातारा.
सातारा. खूप लांबून लांबून आला बाबा तुम्ही.
सातारा.
झालं का ऑपरेशन?
चाललंय मालका.
कुणाचं? मालक पेशंट कसे असतात तिथं? सोय आहे ना सगळी? जेवणाची पण सोय आहे का?
चहा, नाश्ता, जेवण
ऑपरेशन झालं सगळं मिळतं?
ऑपरेशन ज्याच्या जेव्हा पेशंट आहे त्याला 2 टाइम चहा, नाश्ता, जेवण, चटाई, कपडा सगळं सगळं
हा का? बरं आहे ना मग.
काळजी घेतली जाते पूर्णपणे. अगदी बरोबर कोणी नसलं तरी पण काही प्रॉब्लेम येत.
हा हा,
हा, बरोबर जरी कोणी नसलं ना, हो, एकटा पेशंट असला तरी म्हणजे जातीनं करून घेतात.
एकटा पेशंट असला तरी बस.
छान, म्हणजे कार्यवाही चांगली.
हा, तुम्ही कुठून आलात?
सातारा.
सातारावरून आलात.
क्लेम केलं.
पुणे मोहम्मदवाडी येथे देसाई हॉस्पिटल आहे डोळ्याची, इथे आलो आम्ही. चांगली सोय आहे. खूप लांबून लांबून लोक आलेले आहेत ऑपरेशनला, कारण ऑपरेशन फ्रीमध्ये होतं. केस पेपर काढले आम्ही, 150 रुपये घेतले एकाला. आता इथून चेकिंगला चाललोय आम्ही.
एक नंबर.
एक नंबरला जायचंय का? डोळे खाज होतात आणि थोडस नंबर पण बदलल्यासारखं वाटायला लागलं.
त्रास तर असं काही नाही, फक्त जरा नाही दिसतंय पण थोडं अजून जरा क्लिअरिटी वाढवायची होती. आणि डोळ्यासाठी जी औषधं आहेत ना, औषधं किंवा खायचं काय ते जरा, हां, त्याची माहिती पाहिजे डोळे चांगले राहण्यासाठी. हां हां. आणि काय प्रॉब्लेम आहे का बघा तुम्ही तुमच्या हिशोबाने.
नंबर.
थांबा एक मिनिट. 6 ते फेंट दिसते.
सहाच्या बाजूला.
4 6 फेंट दिसतंय.
आता काही फरक झाला?
काहीच दिसत नाही.
काहीच नाही दिसत आहे. यामध्ये एक स्मॉल होल आहे, यातून बघा, आता दिसतंय?
दिसतंय.
वाचा.
6 आणि 4
पुढे.
5 2 5 6 7 3 5 2.
पुढे. ठीक.
नाही, नुसतं ब्लॅक दिसत.
लेफ्टने पहा, आता दिसतंय?
हां.
आता दिसतंय?
हो, क्लिअर दिसतंय.
वाचा.
6 6 7 3 6 2 3 6 7 3 7 4 4 7 7 6 4.
आता वाचा. पुढे वाचा. खाली बघा मॅम, खाली बघा, खाली इथे बुकमध्ये हे दिसतात का छोटे अक्षर? हे दिसतंय का?
नाही दिसतात पण कळत नाही. हा, आता दिसत.
छान दिसतंय.
हो, भोपाल कर्नाटका दिसत.
मॅम, राईट आयनी आहे ना, तुम्हाला कमीच दिसत.
ते चष्मा राहू दे मला. मला नाईटला काय त्रास होत असला तर डे नाईट करून घ्या. नंबर.
8ला कुणीच नाही आहे. आता डोळ्यात औषध टाकलेलं आहे, अर्ध्या तासांनी बोलवलं आहे. म्हणजे डोळे आता क्लीन करणार डोळे आणि मग बघणार त्यांनी काय आहे डोळ्याचं. डोळ्याची आग उठली औषध टाकले तर.